देवेंद्र फडणवीसांना राजकारणातून संपवण्याचा प्लॅन मधून पुढे आणलं जाते देवेंद्र फडणवीस यांना सध्या वेटिंग वर ठेवलं जात असून त्यांना राज्याच्या राजकारणातून संपवण्यासाठी भाजपच सक्रिय झाली आहे असा मोठा दावा शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला दिल्लीत एका तासात नवनीत राणा यांना भेट मिळते आणि फडणवीसांना वेटिंगवर ठेवलं जातं भाजपतलेच काही लोक फडणवीसांना संपवण्यासाठी नितीन गडकरी आणि विनोद तावडे यांचं नाव समोर आणत आहेत त्यांच्या या दाव्याने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत यावेळी त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधला बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांच्या मृत्यूवर आम्ही जे प्रश्न विचारले होते तेच न्यायालयाने सुद्धा विचारले आहेत अध्यक्ष अक्षय शिंदे कोणी साधू संत नव्हता तो मरायलाच पाहिजे होता मात्र त्याला अशा पद्धतीने एन्काउंटर केल्यामुळे अनेक सत्य बाहेर येत आहेत असं सुषमा अंधारे म्हणाल्या पुढे बोलताना अंधारे म्हणाल्या बदलापूर अत्याचार प्रकरणात केतन तिरोडकर यांनी याचिका दाखल केली ती याचिका फार महत्वाची आहे त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं की ज्या शाळेमध्ये ही घटना घडली त्या शाळेमध्ये पॉर्नोग्राफी आणि मानव मानवी तस्करी होत होती या सगळ्यांशी संबंधित असणारा माणूस आपटे अजूनही फरार आहे त्याला आणि शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा पोलिसांनी जीव घेतला दरम्यान सुषमा अंधारे यांनी यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी बोलताना मोठं विधान केलं फडणवीसांना राज्याच्या राजकारणातून संपवण्यासाठी भाजपत सक्रिय झाली आहे राज्याच्या राजकारणात आता देवेंद्र फडणवीस यांनी वाढवलेला भस्मासूर त्यांच्या डोक्यावर हात ठेवील की काय ही परिस्थिती आहे एकनाथ शिंदे यांना ज्या देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं तेच शिंदे आता फडणवीसांना हद्दपार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यासाठी अनेक कृत्या चालू आहेत बऱ्यापैकी लोकांच्या लक्षात येत आहे असं वक्तव्य देखील सुषमा अंधारे यांनी केलं आज न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत